नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्रीमान गोकुळचंद्रजी विद्यालय कोपरगाव या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सहावी, विषय भूगोल. यामध्ये आज आपण भूगोलाचे पहिले प्रकरण पृथ्वी आणि वृत्ते यांचा अभ्यास करणार आहोत. यापूर्वी आपण यूट्यूबच्या माध्यमातून हा पाठ बघितला आहे, तरी आज आपण याची पुनरावृत्ती करणार आहोत. प्रकरणाचे नाव आहे पृथ्वी आणि वृत्ते. बघा, यापूर्वी आपण पाठामध्ये अभ्यासला आहे की पृथ्वी, अक्षवृत्ते, रेखावृत्ते यांच्याबद्दल माहिती बघितली आहे. तर अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते ही नेमकी काय असतात, यांचा वापर कशासाठी केला जातो, ही काल्पनिक आहे की पृथ्वीवर या गोष्टी आहेत, यांचा आपण अभ्यास करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला या चित्रामध्ये काय दिसतंय तर वेगवेगळ्या दिशा दाखवलेल्या आहेत. साधारणतः आपल्याला एकूण दिशा दहा आहेत. त्यापैकी जर आपण बघितल्या महत्त्वाच्या दिशा या आठ आहेत, ज्यांना आपण मेन दिशा म्हणतो. तर त्याच्यामध्ये पण पुन्हा चार दिशा त्या सर्वात महत्त्वाच्या, त्या म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या आपल्या मुख्य दिशा. उपदिशा त्यांच्या ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य ह्या काय आहे, उपदिशा आहे. आता बघा, इथं आपल्याला दोन व्यक्ती दिलेले आहे, रोहन आणि कैलास. जर आपण इथं बघितलं, रोहनच्या उत्तरेला काय आहे तर घर आहे, बरोबर. परंतु ते घर कैलासच्या कोणत्या दिशेला आहे तर पश्चिम दिशेला आहे, बरोबर. म्हणजे व्यक्ती हा ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणावरून काय होत असते, विशिष्ट ठिकाणांची किंवा त्या व्यक्तींप्रमाणे त्या स्थानाची दिशा ही काय होत असते, बदलत असते. आलं लक्षात? तर आपण या पाठामध्ये त्याचाच अभ्यास करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी नकाशाचं चित्र दिलेलं आहे. मग यावरूनच आपल्याला वेगवेगळी प्रश्न विचारली होती. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, नकाशात कोणती शहरे दिसत आहे? तर मग कोणती शहरे दिसत आहे नकाशामध्ये? तर नकाशामध्ये आपण शहरे बघूया, कोणती कोणती शहरे आहे. तर पहिलं आहे इथे आग्रा, हे काय आहे, शहर आहे. अजून कोणतं आहे, लिमा, हे काय आहे, शहर आहे. अजून कुठे कोणतं शहर दिसत आहे, सन पीटर्सबर्ग हे पण काय आहे? शहर आहे. टोकियो हे पण काय आहे? शहर आहे, बरोबर. मग आता हे काय आले? शहरं झाली. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारला होता ताजमहाल. काय विचारलेला आहे? ताजमहल कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे ताजमहल? आपल्याला माहिती कोणत्या शहरामध्ये आहे? तर या ठिकाणी, म्हणजे कुठे? आग्र्यामध्ये, बरोबर. ताजमहाल कुठे आहे? आग्रा या शहरात आहे. पुढे प्रश्न विचारला ताजमहाल कोणत्या खंडात आहे? मग कोणत्या खंडात आहे ताजमहाल? तर आशिया या खंडामध्ये काय आहे? ताजमहल आहे, बरोबर. त्यापुढे ताजमहाल कोणत्या दिशेला आहे या प्रश्नाला सेट सेंट पीटर्सबर्ग येथील ग्रॅहम, त्यानंतर कोलंबियातील कात्या, टोकियोतील मिचिको, प्लोबर्ट लेबरमधील मीनाक्षी यांची उत्तरे काय असतील? बघा आता या ठिकाणी काय विचारले, सगळ्यात पहिल्यांदी सन पीटर्सबर्गमधला ग्रॅहम म्हणजे याच्या बाबतीत कुठे आहेत आपण बघा. याच्यापूर्वी काय बघितला होता? दिशांचा नकाशा बघितला होता, बरोबर. तर कुठे असेल तो? वायव्य दिशेला, कारण ग्रॅमहनच्या जो ग्रॅमहन आहे याच्या वायव्येला काय आहे? तर ताजमहल आहे. पुढे अजून कोण आहे? किंबर्लियातील कात्या. आता हा यांना शोधा, किंबर्लियातील कात्या म्हणजे हे ठिकाण, बरोबर. तर याच्या कोणत्या दिशेला आहे ताजमहल? तर त्याच्या उत्तर दिशेला आहे, बरोबर. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या स्थानानुसार काय होणार आहे? ताजमहलची दिशा बदलणार आहे. आलं लक्षात? पुढे अजून कोणता आहे? टोकियो येथील मिचिको. बघा टोकियो कुठे आहे शोधा बरं. तर टोकियो आपल्याला या ठिकाणी आहे, बरोबर. हा काय आहे? टोकियो. मग टोकियोच्या मध्ये असलेला मिचिको याच्या कोणत्या दिशेला ताजमहल आहे? तर त्याच्या कोणत्या दिशेला आहे? ही दिशा कोणती आहे? दक्षिण दिशा. आलं लक्षात? अशा पद्धतीने पुढे अजून कोण दिलंय? पोर्ट ब्लेअरमधील मीनाक्षी हिच्या कोणत्या दिशेला आहे? तर बघा आता मीनाक्षी कुठे आहे? पोर्ट ब्लेअरमध्ये, बरोबर. मग आता ह्या पोर्ट ब्लेअरच्या कोणत्या दिशेला आहे आपला ताजमहल? तर बघा ह्या ॲरो आपल्याला दर्शवतोय कोणत्या दिशेला आहे, कोणती दिशा होती या साईडला. बघा आपण पुन्हा इकडे जाऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल कोणती दिशा आहे ही, वायव्य दिशा, बरोबर. म्हणजे कोणत्या दिशेला आहे मीनाक्षीच्या? वायव्य दिशेला काय आहे? ताजमहाल आहे. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणापासून ते स्थान हे वेगवेगळ्या दिशेला असू शकतं. ते स्थान कधीही प्रत्येक वेळेस एकच असणार नाही. व्यक्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणापासून ती दिशा वेगळी असणार आहेत. पुढे बघूया. बघा पुढे जर आपण बघितलं तर पृथ्वीचा विचार करूया. पृथ्वी ही काय कशी आहे? साधारणतः गोलाकार आहे, बरोबर. मग पृथ्वीचा आपण जर व्यासाचा विचार केला तर एका बाजूने म्हणजे साधारणतः बारा हजार सातशे चौदा किलोमीटर ही काय आहे? पृथ्वी, बरोबर. आता बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर साधारणतः तिचा हे जे अंतर आहे हे अंतर किती आहे? बारा हजार सातशे चौदा किलोमीटर. त्यानंतर आडवं अंतर जर बघितलं तर ते बारा हजार सातशे छप्पन्न किलोमीटर. म्हणजे आपण जर विचा विचार केला तर तिचे आडवे अंतर हे काय आहे? पृथ्वीचे जास्त आहे उभ्या अंतरापेक्षा. आता बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर पृथ्वीवर कुठल्याही प्रकारच्या रेषा नाहीत, परंतु मानवाने स्थान निश्चिती करता यावी म्हणून पृथ्वीची एक प्रतिकृती तयार केली. तिलाच आपण शाळेमध्ये तसेच वेगवेगळ्या ठिकाणी बघत असतो. तिला आपण काय म्हणत असतो तर हा पृथ्वीगोल. आलं लक्षात? तर या पृथ्वीगोलावरती काय असतात? आडव्या उभ्या रेषा असतात, बरोबर. आता जर आपण हा पृथ्वीगोल बघितला याच्यावर काय आहे? आडव्या उभ्या रेषा आहेत. मग या आडव्या उभ्या रेषांनाच आपण काय म्हणत असतो? अक्षवृत्त आणि रेखावृत्त. आलं लक्षात? मग अक्षवृत्त कशाला म्हणायचं, रेखावृत्त कशाला म्हणायचं ते बघूया. बघा असे अक्षवृत्त म्हणजे वर्तुळावरील आडव्या काल्पनिक वर्तुळाकार रेषांना अक्षवृत्ते म्हणतात. म्हणजे ही तर आपल्याला आकृतीमध्ये जी दिसत आहे आडवी वर्तुळे त्यांना आपण काय म्हणत असतो तर अक्षवृत्ते म्हणत असतो. आलं लक्षात? मग अक्षवृत्ते म्हणजे काय? पृथ्वीवरील आडव्या काल्पनिक वर्तुळाकार रेषांना अक्षवृत्ते असे म्हणतात. आता बघा, हे पृथ्वीवर आहे का? नाही, तर हे पृथ्वी गोलावर पृथ्वीची जी प्रकृती तयार केलेली आहे मानवाने, म्हणजेच तो म्हणजे काय? पृथ्वी गोल. ह्या पृथ्वी गोलावरती ह्या काय दिसतात आपल्याला? काल्पनिक वर्तुळे दिसतात, म्हणजे ती वर्तुळे आखलेली असतात, त्यांना आपण काय म्हणत असतो? अक्षवृत्ते म्हणत असतो. आलं लक्षात? पुढे बघूया. मग या अक्षवृत्तांवरूनच पृथ्वीचे दोन भाग पडतात, एक उत्तर गोलार्ध, दुसरा आहे दक्षिण गोलार्ध. उत्तर गोलार्धाचा जो ध्रुव आहे, म्हणजेच ध्रुव म्हणजे कोणता? हा पॉईंट, त्याला काय म्हणतात? उत्तर ध्रुव. आणि दक्षिण गोलार्धातील जो ध्रुव आहे त्याला आपण काय म्हणतो? दक्षिण ध्रुव. बरोबर. या गोलां गोलार्धांना नाव म्हणजे बघा, साधारणतः इथपासून हे कशात येतात? उत्तर दक्षिण गोलार्धात, बरोबर. आणि साधारणतः इथपासून वरती कशात येतात? तर उत्तर गोलार्धामध्ये. अशा दोन गोलार्धांमध्ये पृथ्वीची काय केली जाते? विभागणी केली जाते. आलं लक्षात? मग हे अक्षवृत्ते या पृथ्वीची काय करत असतात? विभागणी करत असतात. मग या ठिकाणी अक्षवृत्ते सांगताना अंश सेल्सिअसमध्ये सांगितले जातात. बघा, इथं त्याच्यासाठी जर तो उत्तर गोलार्धातील अक्षांश असेल तर पाच उत्तर अंश, त्यानंतर पंधरा अंश उत्तर, त्यानंतर पाच दशांश दक्षिण, पाच अंश दक्षिण, अशा पद्धतीने काय केलं जातं तर त्या ठिकाणच्या अक्षवृत्तांची ठिकाणे सांगितली जातात. आलं लक्षात? पुढे बघूया. बघा, पृथ्वीवर एक अंश अंशाच्या अंतराने किती एकूण किती अक्षवृत्ते काढता येतील? जर आपण बघितलं तर पृथ्वीची साधारणतः या ठिकाणी आपण जर बघितलं प्रत्येक अंश सेल्सिअसवर एक रेखावृत्त काढलं तर उत्तर गोलार्धात नव्वद आणि दक्षिण गोलार्धात नव्वद आणि मधलं जे अक्षवृत्त असतं त्याला आपण काय बोलतो? विषुववृत्त. ह्या विषुववृत्त एक असे एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ते काय करता येतील? पृथ्वीवर एक एक सेमी एक अंशाच्या अंतरावर काढता येतील. आलं लक्षात?
पुढे बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं, बघा आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे उत्तर ध्रुवात किती एकूण नव्वद आणि दक्षिण ध्रुवात नव्वद असे टोटल एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त आपल्याला काढता येतील. पुढे बघूया रेखावृत्त. पृथ्वीवरील या ज्या उभ्या रेषा आहेत या उभ्या रेषांना काय म्हटलं जातं? रेखावृत्त म्हटलं जातं. मग पृथ्वीवरील उभ्या काल्पनिक वर्तुळाकार रेषा म्हणजे रेखावृत्त होय. आलं लक्षात? मग रेखावृत्तसुद्धा आपल्याला पूर्व व पश्चिम अशा पद्धतीने दाखवले जातात. आलं लक्षात? रेखावृत्त सांगताना अंश, मिनिट, सेकंदामध्ये सांगितली जात असतात. पुढे पृथ्वीवर एक अंशच्या अंतराने एकूण किती रेखावृत्ते काढता येतील? तर बघा या ठिकाणी पश्चिमेस एकशे एकोणऐंशी, दक्षिण पूर्वेस एकशे एकोणऐंशी आणि मधला एक असे टोटल तीनशे साठ रेखावृत्ते आपल्याला काढता येतील. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपण हा पहिला भाग बघितला. बाकी उर्वरित माहिती पुढील पाठात आप पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.